INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. बदलापूर येथील एका महिला पत्रकाराला अर्वाच्य भाषा वापरणाऱ्या शिवसेने शिंदे गटाचे शहरप्रमुख तथा बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर केंद्र शासनातर्फे लागू करण्यात आलेल्या पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करीत कारवाई करण्यात यावी याबाबतचे निवेदन अंबरनाथ वृत्तपत्र संपादकीय संस्था यांच्या माध्यमातून अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांना सादर. शासनातर्फे देशात पत्रकारांच्या सुरक्षिततेबाबत पत्रकार सुरक्षा कायदा लागू करण्यात आला असून त्याच अनुषंगाने बदलापूरमध्ये एका शाळेमध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाबाबत वार्तांकन करण्यासाठी गेलेल्या महिला पत्रकार मोहिनी जाधव हिला अर्वाच्य भाषा वापरणारे शिवसेने शिंदे गटाचे शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करीत कारवाई करण्यात यावी याबाबत अंबरनाथ वृत्तपत्र संपादकीय संस्था अध्यक्ष सुनील अहिरे यांच्या प्रमुख नेतृत्वात ज्येष्ठ पत्रकार युसुफ शेख, सीझर लॉरेन्स, पांडुरंग रानडे, उस्मान शाह, अजय चिरिवेला, निसार खान, तन्वीर शेख, अशोक नाईक, वामन उगले, शत्रुघ्न उमप, नवाज वणू, संजय राजगुरू, शालिक पाटील, परेश भानुशाली, प्रेस फोटोग्राफर बिपिन दिवारी आदी पत्रकारांच्या माध्यमातून अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांना अंबरनाथ वृत्तपत्र संपादकीय संस्थेच्या माध्यमातून एक निवेदन देण्यात आले. तसेच शासनातर्फे लागू करण्यात आलेल्या पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत बदलापूर येथील महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना अर्वाच्य भाषा वापरणारे शिवसेनेचे शिंदे गटाचे शहराध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्यावर गुन्हा दाखल करीत त्वरित कारवाई करण्याबाबतची मागणी देखील तहसीलदार अमित पुरी यांच्या माध्यमातून राज्य शासनाकडे करण्यात आली. Report, India Times News.
दैनिक सकाळचे अ, महिला पत्रकार बदलापूरचे प्रतिनिधी मोहिनी जाधव यांच्या अ, हे वृत्तांकन करत असताना त्यांच्यावरती या राजकीय नेत्यांनी दादागिरी करून त्यांचं त्यांच्याशी जे अश्लील भाषेत वर्तन केलं, त्याचा तर सर्वप्रथम आम्ही तर पत्रकार संघाच्या वतीने निषेध केलेलाच आहे. परंतु पत्रकार संरक्षण कायद्याचं कलम त्या घटनेमध्ये लागलेलं नाहीये, म्हणून ते एफ I R मध्ये वामन म्हात्रेच्या विरोधामध्ये पत्र अ, पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे असं सर्व पत्रकारांच्या वतीने मागणी आहे. म्हणून ही मागणीचं निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदारांना आम्ही इथे अ, अंबरनाथ पंचायत समिती इथे आलो होतो.